तर म्हणजे आता आम्ही निघालोय होळी पार्टीसाठी जायला. म्हणजे माणगाववरनं आम्ही लगेच आलो आणि आता आम्ही निघालोय होळी पार्टीसाठी. खरं तर आम्ही ठरवलेलं की आज आराम करायचा, आज कुठे नाही जायचं, घरी थांबायचं. पण असं होतंय की आम्ही दोघे एकत्र कुठेच जात नाही आहोत आणि सगळ्यांना असं वाटतं की असं का, काय तुम्ही दोघं एकत्र येत का नाही आहात? पण कुणालचं पण काम सुरू आहे, झापूक झुपूक 25 एप्रिलला येतोय, त्यामुळे म्युझिक वगैरेचं काम चालू आहे, त्याचं भरपूर टीजर ट्रेलर जे काही आता लॉन्च होणार आहे त्या सगळ्याचं काम चालू आहे. बरेच मूवीज आहेत, त्याच्यामुळे तो बिझी आहे, कारण आमचा मध्ये खूप गॅप झाला लग्नानंतर. आणि माझे पण काही गोष्टी ज्या थांबल्या होत्या त्या पूर्ण करतोय आम्ही, कारण मला त्या सगळ्या लवकरात लवकर चालू करायच्या आहेत आणि त्या अडकल्या आहेत कुठेतरी. म्हणजे त्या ह्याच्यामध्ये आम्ही दोघेही बिझी असतो आणि अशा वेळेला संध्याकाळचं जास्त काम कुणाला असतं आणि मी संध्याकाळची थोडीफार फ्री असते, त्यामुळे हे सगळे अवॉर्ड फंक्शन्स किंवा इकडे तिकडे मी एकटीच जाते सध्या. पण लवकरच आम्ही दोघेही एकत्र दिसू सगळीकडे तुम्हाला. तर आज असं होळीची पार्टी होती, त्यानिमित्त आम्ही म्हटलं की ठीक आहे चला जाऊया. तर आता आम्ही निघालोय आणि बघू काय होतंय. दरवर्षी आम्ही होळी सेलिब्रेट करायचो लालबागमध्ये. मी सगळ्यांना खूप मिस करते, संकेत, विजय, सगळे आम्ही मस्त फिरायचो टू व्हीलरवरनं आणि मजा मस्ती करायचो. आणि यावर्षी मी आता इकडे आहे आणि आता आम्ही होळी पार्टीसाठी जातोय. बट ठीक आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, लेकिन ये मैंने सब खोया नहीं है. मैं वापस आऊंगी, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी लालबागला पुन्हा येईन.
उदाहरणार्थ फिल्मची, त्यांचं देखील अभिनंदन करतो. माझी अख्खी टीम, माझे सर्व कलाकार, संजय जाधव, सगळ्यांनीच बॅटिंग केली आहे. उमेश असेल, तेजस्विनी असेल, सिद्धार्थ असेल, वनिता असेल, नागेश सर असतील, विशाखा आहे, सगळ्यांनीच उत्कृष्ट काम केलेलं आहे. आनंद इंगळे आहे. हे कोणाची नावं राहिली असेल तर.
प्रत्येक ठिकाणी सेमच पद्धत थोडी वेगवेगळी आहे, पण म्हणजे होळी आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे मी माणगावला माझं पूर्ण बालपण गेलंय, पण तिकडे होळी ज्याप्रमाणे साजरी केली जाते ती बघून तिला आश्चर्य वाटलं की एवढी मोठी होळी कशी काय साजरी केली जाते.
आणि अशा प्रकारे आम्ही गेलो रंगकर्मी धुळवडसाठी, जिथे बरेच कलाकार आले होते, मराठी इंडस्ट्रीमधले, हिंदी इंडस्ट्रीमधले पण काही जण होते. आणि ही पहिलीच वेळ होती लग्नानंतर आम्ही दोघंही इंडस्ट्रीच्या इव्हेंटला एकत्र होतो, कारण दोघांना जरी इन्व्हिटेशन असलं तरी आम्ही इव्हेंटला एकटाच कोणीतरी आमच्यापैकी जात होता आत्तापर्यंत. आणि अगदी आम्ही आता लगेच दोघंही गेलो आणि खूप मजा आली, सगळेजण भेटले, अगदी योगिता वगैरे पण मला भेटली, त्यामुळे खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून आणि सगळ्यांना रंग लावून आम्ही थोडा वेळ तिथे घालवला आणि आम्ही थोडं लवकर निघालो. खरं सांगू तर मला नाचण्याचा अजिबात कॉन्फिडन्स नाही आहे, पण बिग बॉसमध्ये सकाळी उठून जे जबरदस्ती नाचावं लागायचं ना, त्यामुळे मला थोडाफार कॉन्फिडन्स आला आणि मला आता खूप छान वाटतंय की मी म्हणजे कुठेही कसंही काही नाचू शकते मी, म्हणजे नाचते मी म्हणजे थोडंफार तरी. आणि जर मला कोणी शिकवली ना एखादी स्टेप तर ती मी करते, पहिल्यांदा असंही नव्हतं आणि आता थोड्याफार स्टेप अशा कुठच्या तरी आठवून मी करण्याचा प्रयत्न करते. आता मला वाटतं की कुणाला बिग बॉसमध्ये पाठवलं पाहिजे तर तो असा एवढा कम्फर्टेबल होईल डान्स करण्याच्या बाबतीत. म्हणजे बिग बॉसचा या बाबतीत मला फायदा झाला असं मी म्हणू शकते की मी बऱ्याच गोष्टींमध्ये जी मागे राहत होते ना ती आता अशी पुढे येते, म्हणजे डान्स वगैरे या गोष्टीत येत नाही येत नाही म्हणणारी मी आता शिकण्याचा किंवा जे येतं ते करण्याचा तरी प्रयत्न करते.
नाचणार नाहीस तू, नाचत नाहीस, पण त्यांना हवं होतं की आपण नाचावं.
अरे पण का नाही येत नाचतात? नाही येत.
पण हेच सेम मी पण बिग बॉस मध्ये सांगायचे नाही येत नाचता, तरी मला त्यांनी नाचवलं.
नाही नाचायचं.
सो नाचले मी.
का जबरदस्ती?
सो आता आता मला
अरे मला नाही येत नसतं आणि मला नाचायला आवडत नाही.
हा मग ठीक आहे, नको नाचूस.
संपला विषय.
पण मी तुला थोडस ते म्हणून मी माझ्या बाजूला तुझ्या ठुमके लावले, मला आवडलं ते.
अरे तू ठुमके लावतेस पण तिकडून अरे यार थोडस असं कर ना, असं कर ना. अरे काय असं कर, माझा हात नाही जात, माझा हात बोलतो नाही नाचायचं मला. मी प्रयत्न मनातून करतोय, एकदा दोनदा केलंय, केलेलं बघितलंच ना याच्यात लग्नात 2-3 वेळा केलं काहीतरी
हो, कॉकटेल पार्टीला.
लग्नात नाईलाज झाला होता तुझा, कारण तो
फालतूपणा. नाईलाच म्हणजे काय आईला काय, अरे नाच नाच नाच, काय नाचण्याशिवाय दुसरं
कॉकटेल पार्टीला नाचलेला दादा.
कॉकटेल.
कायच नाही एन्जॉयमेंट. मी बघू शकतो.
आणि इतरांच्या तुलनेत आपण काहीच नाही करत एन्जॉयमेंट आपण बघतो आता, सो आपण एन्जॉय करत नाही असं वाटतं ते.
अरे पण मी बघू शकतो ना. दारू पिणं एन्जॉय म्हणजे एन्जॉयमेंट नाही, भांग पिणं म्हणजे एन्जॉयमेंट नाही, नाचणं म्हणजे पण एन्जॉयमेंट नाही. फक्त नाचणं हो, माझा वेगळा आहे, माझं वेगळं आहे.
नाचणं प्रत्येकाचा आनंद व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. तुझं काय आहे?
मला म्युझिक ऐकायला आवडतं, मला लोक नाचताना बघायला आवडतं.
हो हो मला पण. मी कुठे नाचायची? अरे मला बिग बॉस मध्ये सवय लागली आहे.
अरे तू केवढ्या स्टेप करत होतीस आता, बोललो ही काय केवढ्या स्टेप करते ही, कुठं कोरिओग्राफर बनू शकतेस तू आता.
अरे बिग बॉस वर सवय लागली आहे मला ती. एवढं नाही कुणाल, प्लीज.
<laughs> केवढ्या केल्या स्टेप, प्रॉपर केल्यास. पण मी बोललो ही काय, हीच बोलते नाचता नाही येत आणि काय कर उलटा.
मला येतं असं थोडं थोडं. मी ना मगाशीच ब्लॉगची सुरुवात केली होती की मी संकेत, विजय त्या सगळ्यांना मिस करते म्हणून, आणि नेमकं त्यांचाच व्हिडिओ कॉल आला आणि आता मला राहवलं नाहीये. म्हणजे कितीही काही करा, कितीही मोठ्या होळी पार्टीमध्ये जा किंवा काय करा, ते जे खरं मी एन्जॉय केलंय ना लालबागमध्ये ते मी कधीच विसरू नाही शकणार. आणि ते त्यांच्यामुळे शक्य झालं. जे माझे मित्र होते ते, तर त्यांनी आज मला आठवणीने त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि मग मलाही आता असं वाटलं की जाऊया. सो मी आता नवऱ्याला घेऊन चालली आहे तिकडे. फक्त प्रॉब्लेम एकच आहे, आम्ही आता ऑर्गॅनिक रंगाने खेळलोय आणि त्यांच्याकडे असतात ऑइल पेंट. <laughs> नाही नाही, ऑइल पेंट नाही, पण ते खूप विचित्र रंगाने वगैरे खेळतात.
बापरे
पण आपण रंग लावून नको घेऊ, आपण त्यांना सांगूया थोडंसंच लावा. पण ते ऐकतील की नाही माहिती आहे, ते अंडी बिंडी फोडणारे वगैरे तसं आहेत ना, पण आपण सांगू त्यांना की आपल्याला.
जा. थोडा मोबाईल खाली कर, थोडा मोबाईल खाली. हा ओके, थांब जरा.
अच्छा दिसली का तुला?
हा दिसला, थांबच एक मिनिट.
का थांबतोयस?
अरे त्याने बोनेट ओपन केला, तो लावलाच नाही.
अच्छा आता तू बोनेट बंद करतोयस.
सौरभ ओपन करून लावशील?
सौरभला जमणार नाही. जमेल? वाव सौरभ, जा बघूया कसा बंद करतोस. नाही जमणार रे त्याला, लावलेलं आहे म्हणतो, बघितलं इथे दाखवताय नाही लावलाय.
नाही लावलं.
कुणाल बाहेर गरमच असणार, तुझा गाडी फास्ट गेली का?
नाही गरम नाही, गाडी कसली गेली.
सौरभ उभा राहा तिकडे.
गेली बघ आता, तो आहे तो येणार. ते पण त्या होळी सेलिब्रेट करतायत. तुला कलर नाही लावला.
वाव यार, मस्त दिसते.
ते मला सगळे विचारत होते की लहानपणी तुम्ही होळीला किती मजा केली म्हणून मी
ये अयो अयो अयो,
आम्ही
सांगितलं आम्ही काहीच नाही केली.
अकडे अकडे ये ना भाऊजी.
Happy Holi, happy Holi,
घरी आम्ही सोडायचंय.
ताई
happy Holi. 4 वेळा केलं हॅपी होली. ए
हॅपी होली.
हॅपी होली.
हॅपी होली
संकेतला आणि भेटायला जाते
आलंय ना त्याच्यात. 4 वेळा केलं, मला उत्तर नाही दिलंस.
चल नको, तो खूप घाण रंग होतो.
रिप्लायच दिला नाही ताईने.
ते त्याच्यात आलंय फक्त हॅपी होली मी करतोय ते.
नाही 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 नाही, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
happy Holi, happy Holi. आता नाटक करते.
नाही केलं.
चल मग तुला तिकडे मग ते आणून सोडतील तुला हवं तर संकेत आणि.
तो खूप घाण रंग होतो.
तो घाण रंगवणार म्हणून मी तिला बोलतोय की सीटचा कलर जाणार नाही, एवढे घाण रंगवतील तो.
नाही त्याला आपण सांगू थोडंसंच लाव म्हणून, असं असं लाव म्हणून.
हा असं असं लाव शिस्तीत माणसात.
ते आलं त्याच्यात.
नाही सगळे विचारत होते त्याचं उत्तर द्या. आम्ही लहानपणी रंगपंचमीची किती मजा केली,
नाही, आम्ही अभ्यास केला, आम्ही अभ्यास केला होळीला.
अभ्यास केला आणि आम्ही आता मजा करतोय. सो सगळ्यांनी अभ्यास करून घ्या, नंतर मजा करा, नंतर खूप मजा करता येते स्वतःच्या जीवावरती.
पुरणपोळ्या दिल्यात काकी दिल्या.
चला चल जाऊया. तुला काय करायचं इथं टाकायचं आहे? तू टू व्हीलर नाही घेऊन आली आहे?
बघा का ते. नाही, तो काय घाण करत होते तिथे, अंगावर बिंगावर पाणी ओढत होते, पाणी ओढवत होते म्हणून मी जरा हे झाले.
चल चल आम्ही दारू पित नाही काय नाही.
आम्ही खाल्लं, सगळ्यांना भेटलो, अजून इंटरव्ह्यू दिले 3-4.
अख्खा टँकर बोलवलं ते बघ कसं जाईल त्या कलर.
अजून काय करणार सांग मला? काहीच नव्हतं करण्यासारखं. त्याच्यावर मला पण वाटत होतं वेगळं होतं.
मला दोन वेळेस विचारलेलं लिंबू सरबत आणलं का काय.
मी म्हटलं काय नक्की आहे, काय तर वेगळंच लागलं मला ते. म्हटलं नक्की ना, मी त्याला विचारा बोलतो नाही ताई लिंबू सरबतच आहे.
सॉल्टी आल्या.
म्हटलं चल ठीक आहे, ओके.
ते काउंटरला गर्दी एवढी त्यांची, ते काय बनवत होते त्यांनाच कळत नव्हतं.
भरोसा ठेवला मी नंतर. अरे हॅपी होली. तो कोण आहे?
ओळखले ओळखले.
तो आला नाही लग्नाला तो. हो रे, नाही रे,
जरा बाहेर येतो. माझा पगार कापला.
तुला बोलायचंय का माझ्याशी काही?
ऋतुजाशी बोलायचं.
अच्छा ओ my.
Skin friendly bro. त्या बिचारीला हळदी लावायला दिली नाही, तू आणलेली त्यांनी हळदी. मी हळदी स्वतःची विकत घेऊन आलो. पॅकेट आणलेलं विसरली. तू बोलली लढणार लढणार.
शिस्तीत.
मुलतानी माती आहे.
ऋतुजा कुठे गेली?
संकेताला खूप घाणेरडा रंगवतो मी येते.
इकडे संकेत माझं नाव टाकलं.
माझी दरवर्षी होळी हा.
अरे थोडासा लावतो, थोडासा थोडासा थोडासा.
संकेताला काय रंगवतो ते प्रूव्ह करून दाखव.
अरे थोडा, अरे थोडा. नाही ठीक आहे.
चांगला कलर आहे, चांगला कलर आहे. संकेत पण आता खूप हे झालाय. संकेत ऑर्गॅनिक कलर घेऊन
स्किन फ्रेंडली करा. झाला झाला. अरे हिला एलर्जी वाटत.
तर आता मी म्हणेन की आमची खऱ्या अर्थाने जी धुळवड होती ती पूर्ण झाली, कारण मी लालबागमध्ये आले आणि यांना भेटले. तरी सगळेजण नव्हते इथे, पण जेवढे होते ते सगळ्यांना भेटले आणि आम्ही ही धुळवड जी होती थोडासा कलर लावून घेतला. आणि आता आम्ही निघालो आहे पनवेलला जायला, कारण आम्हाला आता खूप दमायला झाले, कारण लगेच आम्ही माणगाववरनं निघून इकडे गेलो होतो आणि आता इकडून जाऊन आता झोपायचं आहे, फक्त आराम करायचा आहे.
पनवेलला, आम्ही पनवेलला येऊ.
चलो बाय.
आम्ही पनवेलला येऊ.
या ना. निघतानाच म्हणाले की मी खरी होळी लालबागलाच बेस आहे तुमच्या सगळ्यांची.
दादा दादा एक मिनिट.
आणि नेमका तुमचा व्हिडिओ कॉल आला म्हणून म्हटलं येऊन जाईल. मला तिकडे विचारत होते इंटरव्ह्यू मध्ये, मॅम मग तुमच्या होळीच्या लहानपणीच्या आठवणी, म्हणजे लहानपणीचं काय नाही, लालबागच्याच आहे. लालबागच्याच आठवणी आहे. चलो एन्जॉय.
चलो चल चल चल.
फोटो राहिला माझा फोन.
हो ये.
थांब जरा, याला जाऊ दे. उघड चल.
नक्की ना?
हा आता पण तोपर्यंत येईल गाडी. थांब आता, नको आली तोपर्यंत गाडी नक्की. आता उघड चल, पटकन पटकन उघड. हा चल bye.
चल Bye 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 bye, tata. तोंड धु जाऊन.
नाही तिला अक्कल नाही तेवढी. कशी धुणारच ना येडे.
आज
तोंड धुवून जाऊ, तोंड धुऊ जाऊन काहीतरी इन्स्ट्रक्शन दे बघ.
मोठी बाई नाही रे, तुला नाही कळणार.
तोंड धुऊ जाऊन नाही तसंच ठेवणार ते.
हो सांगतात सगळं.
बहिणीला कसं सांभाळतोय मला माहिती आहे.
तू मुन्ना, हे बघ फरक हाच आहे की तू मुन्ना आहेस आणि मी अंकिता आहे.
काय इंटरव्ह्यू मध्ये मला उत्तर द्यायला लावलंस तो?
कुठचं
कुठलं उत्तर द्यायला लावलंस मला?
कुठलं?
नाही हा मस्त सांगेल जरा चांगलं ह्याच कुठलं उत्तर होतं थांब सांगतो मी तुला.
हो ते एवढे फिलॉसॉफी जी माझ्यावर झाडत असतो ते इंटरव्ह्यू मध्ये झाड ना झाडतोच तेच.
झाडली की नाही मग?
म्हणलं हे रोज रोज मी ऐकून माझे कान आता विटले. तुम्ही ऐका प्रेक्षक हो, तुम्ही ऐका
हा कोणासारखी बोललीस? कोणासारखी बोलली?
प्लीज.
कमेंट मध्ये सांगा कोणासारखी बोलली ती.
कोणासारखी
दादा, शुभेच्छा रंगपंचमीच्या ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा आणि आजच्या तुमच्या होळीच्या शुभेच्छा, धुळवडीच्या शुभेच्छा, काल झालेल्या होळीच्या शुभेच्छा.
काय हो, झालंय का तुम्हाला?
झालंय काय?
असे काय रंगले? अरे काय भांग पिलात काय?
अजिबात नाही, आम्ही कुठे पितो तुम्हाला माहिती आहे.
मग असं काय डोळ करायला काय झाला असं?
झोप येते. कुणाल प्यायलाय बघा आता.
आम्ही आज संध्याकाळी जाणार.
अहो नाही प्यायलाय तो, मी मस्करी करते, तुम्ही नाही काय.
हा.
त्याला चालले.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
काय काय? रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाला. या दिवाळीला आहेर करूया भाऊबीजेला.
काय म्हणते, कुठे बसलाय सौरभ?
सौरभ
बोला ना.
दुकानात.
अच्छा, सौरभची काय आठवण काढताय?
गुगल हे माझा.
<laughs> गुगल. आणि अशा प्रकारे आम्ही आता पोहोचलेलो आहे स्टुडिओला. इथे आम्ही थोडंफार काम करणार आणि आम्ही आता जाणार घरी आणि त्यानंतर मी झोपणार आहे. त्याच्यामुळे हा व्लॉग आपण इथेच संपूया. आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you next vlog.